panhala तालुक्यातील तिरपण विद्यामंदीर शाळेत अद्ययावत संगणक लॅबचा शुभारंभ करण्यात आला. या लॅबमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी जगाशी ऑनलाईन जोडले जाणार आहेत. तसंच कॉम्प्युटर क्षेत्रातील अभ्यासक्रमाची माहितीही विद्यार्थ्यांना अवगत होणार आहे. panhala तालुक्यातील तिरपणची शाळा व्यवस्थापन समिती, गावातील दानशूर व्यक्ती आणि पालकांच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक संगणक लॅबची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सध्या या लॅबमध्ये 8 संगणक, 3 लॅपटॉप आणि 5 टॅब आहेत. या संगणक लॅबसाठी सर्व शिक्षकांबरोबर चेतन शिंदे या शिक्षकाचा मोठा वाटा आहे. या संगणक लॅबमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी जगाशी ऑनलाईन जोडले जाणार आहेत. परीक्षेबरोबर इतर ज्ञान अवगत करण्यासाठी ही लॅब उपयुक्त ठरेल असं मत यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी शशिकुमार पाटील यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाला केंद्रप्रमुख RT Barge, SP Chougule, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सरदार पाटील यांच्यासह सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते.